शेरू फोन करायला लागल्या, फोन उचल ना. मला वाटलंच येत असणार आहे म्हणून फोन उचलत नाही. आणि ते कानातलं कुठे गेलं खटका मारायचं? मग ते का नाही चालू केलं?
ते कनेक्ट नव्हतं का त्याला?
कनेक्ट नव्हतं. तुम्हाला शर्टपेक्षा टी शर्टच छान दिसतात.
हो.
हां, तुमच्या बहिणींना विचारा, मी सांगावं ताईंना.
हम्म. ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार
हां, लय बायको पिडते हो.
आणि हा मुमरासनी खूप सारं प्रेम.
ते हे आपलं गुंतलेले असते भारी, नाही तर दिवसभर मला घालवान जायचं. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. शेरू वाट बघत होता कारण मुलं बाहेर खेळत होती, सगळ्यांचा दंगा सुरू होता, त्यामुळे त्याचा पण दंगा सुरू होता की मला पण घ्या खेळायला. तर एका कमेंटचं उत्तर देते. जसं मी म्हणलेलं होतं आजी जाणार आहे जाणार आहे, आमचंच प्लॅनिंग ठरलेलं होतं शनिवारी जायचं. मी, आजी आणि आर्यन जाणार होतो. चिऊ नव्हती येणार कारण शेरू होता पाठीमागे. आपला दुधाचा कार्यक्रम जो होता तो रविवारी होता, पण आमचा काही कारणास्तव प्लॅन फिसकटला. मग रविवारी सागर जाणार होता दुधाच्या कार्यक्रमाला, पण त्या दिवशीसुद्धा तो प्लॅन आमचा फिसकटला. आता त्याच्यामागं काय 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 कारणं असतात, त्यामुळं सगळ्या डिटेल्स आपण गोष्टी नाही सांगू शकत ना की का कशासाठी काय, मग त्यामुळं तिचं रविवारचं राहिलं जायचं. त्यामुळे मग आता आम्ही नेऊन सोडणार आहोत आजीला, कारण आजोबा तर पुढे गेलेले आहेत. बाकी माझा तर प्लॅन ही फिसकटला, मग तुमचे दादा किंवा मी घेऊन जाणार आहोत. व्हिडिओला पुढे जायच्या आधी ना काही गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. एक म्हणजे काय तर बघा, सध्या ना बरेच जण ट्रॅव्हल करत असतात, बरेच जण मी बघत असते रील्स वगैरे हे ते, तर बरेच जणांचं हिंडणं फिरणं वगैरे जास्त प्रमाणात असतं. खूप सारे आपली रुटीन असतात जी आपण घरातून फॉलो वगैरे करत असतो. बऱ्याच वेळेला असं पण पाहिले म्हणजे मी पाहिलेलं आहे की बरेच जण ऑफिसला जातात, बऱ्याचशा स्त्रिया घर सांभाळून बाहेरचं काम सांभाळतात. या ह्याच्यामध्ये ना खूप त्रासदायक जे होतं ना त्यांना ते रुटीनमध्ये राहणं किंवा रुटीननुसार सगळं फॉलो करणं. मग त्यामध्ये तुमचं काम तर आहेच घरातलं, प्रश्नच नाही आहे, पण तुमचं स्वतःचं पर्सनल आपण म्हणतो ना त्वचेची काळजी वगैरे घेणं वगैरे, स्किन केअर हे जे आहे ना हे बऱ्याच जणांना म्हणजे हेक्टिक होत चाललेलं आहे. कारण का तर बाहेरचं आणि घरातलं हे मॅनेज करता करता बऱ्याच वेळेला आपल्याला तो वेळ मिळत नसतो. प्रत्येकाचा असा नाही आहे की बाबा तुम्ही बाहेरचं बघितलं मग घरातलं बघितलं की तुमच्या स्वतःसाठी तुमच्याकडे वेळ राहतो वगैरे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे बरंचसं काय काय आपल्याला करायचं असतं, पण तेवढं मॅनेजमेंट आपलं होत नाही. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या राहून जातात. लांब कशाला, माझंच जर बघायला गेलं तर मी मी एक यूट्यूबर आहे, सोबतच घर पण आहे, जे माझं काम आहे ते पण मी सांभाळते, मुलांचं आहे, खूप साऱ्या गोष्टी असतात, एक नाही आहे. या ह्याच्यामध्ये असा एवढा असा वेळ असं प्रत्येकाला मिळत नाही आहे तेवढा पाहिजे तेवढा. म्हणजे काय तर तुम्ही ना पूर्ण ह्याच्यात जर जेव्हा बिझी राहता किंवा खूप साऱ्या गोष्टी तुम्ही हँडल करता त्यावेळेला प्रत्येक गोष्ट तुमच्याकडून क्लिअर होईल असं नाही होत. आणि माझ्यासाठीच खूप फायदेशीर ठरलेली गोष्ट म्हणजे काय, तर मी माझं यूट्यूब आणि माझं घर बघते, पण या ह्याच्यामध्ये ना मला ना माझ्या स्वतःच्या स्किन केअरसाठी लक्ष द्यावं लागत. जर माझ्या म्हणजे ओळखीची माणसं बघायला गेली, माझ्या जवळपासची जर बघायला गेली, माझ्या ज्या कोणी मैत्रिणी आहेत वगैरे बघायला गेलं, किंवा ज्या मला आता कमेंट वगैरे येतात हे बघायला गेलं, तर याच्यामध्ये बऱ्याच वेळेला मी असं म्हणजे लक्ष देऊन बघितलेलं आहे, आढळून आलेलं आहे ना की बऱ्याच जणांना आपले मंथली पिरियड्स यायच्या आधी बऱ्याच जणांना मोड्या वगैरे ज्या असतात त्या भरपूर साऱ्या येतात. वातावरण बदललं, सगळं चेंज झालं, ऊन, जो आपला हिवाळा म्हणा, थंडीचे दिवस म्हणा, प्रत्येक ह्याच्यामध्ये ना काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स हे येतच असतात. बऱ्याच जणांचे मग हेअरफॉल सुरू आहे, बऱ्याच जणांचं काय काय म्हणजे एक समस्या नाही आहे आपल्या स्किनची म्हणा, हेअरची म्हणा, अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना त्या मलाही ऐकायला मिळतात. केसांची, त्वचेची खूप सारी काळजी असते आणि आपण म्हणतो ना की कितीही काही असू दे, पण जसं वय होत जाईल तसं तसं आपली जी त्वचा आहे ती आपल्याला दाखवून देत असते की हां, ह्या ह्या वयामध्ये तुम्ही आलेला आहात. म्हणजे काय, ते ते बदल जे असतात ते आपल्या शरीरामध्ये घडत असतात. मग ते केसांसंदर्भात असू दे किंवा त्वचेमध्ये असू दे. बऱ्यापैकी टेन्शन फ्री आहे, म्हणजे मला जास्त काळजी कशाचीच घ्यावी लागत नाही, करावी लागत नाही. कारण का सांगते मी, मी गेली जवळजवळ दोन वर्ष झालं क्युअर स्किनशी जोडली गेलेली आहे. त्याच्यामध्ये ना पहिली गोष्ट मला सूट होतील माझ्या स्किननुसार, माझ्या पूर्ण चेहऱ्यावरती त्वचेवरती अभ्यास करून मग ते प्रोडक्ट माझ्यापर्यंत पाठवले गेलेले होते. क्युअर स्किन ॲपबद्दल बऱ्याच जणांच्या कमेंट असतात, तर थोडक्यात तुम्हाला माहिती देते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, सोबत कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी पिन केलेली आहे. तर ती जी लिंक आहे ती आपल्याला डाउनलोड करायची आहे, ते जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तिथे तुम्हाला फोटोचा ऑप्शन मिळेल, त्याच्यावरती फ्रंट साईड आणि या साईडचा असे दोन फोटो जे आहेत ते तुम्हाला द्यायचे आहेत. सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असणं म्हणजे विचार करा की आपल्यासाठी किती परफेक्ट योग्य मार्गदर्शन होत असतं. तर तिथे जी टीम असते ना ती तुमच्या चेहऱ्याचा अभ्यास करते, तुमच्याशी खूप सारे चॅटिंग करते. बऱ्याच गोष्टीचं चॅटिंग केल्यानंतर तुम्हाला होणारे प्रॉब्लेम, आधी असणारे प्रॉब्लेम, आताचे प्रॉब्लेम, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. मग तो पूर्ण अभ्यास केला जातो आणि मग चौदाशे नव्याण्णवचा जो काही किट आहे तो तुम्हाला रिकमेंडेड केला जातो. बरं, याच्याबरोबर एवढंच नाही आहे तर सोबत डाएट प्लॅन जो आहे तो पण आपल्याला मिळून जातो. सोबत पर मंथ तुम्हाला चेकअपसाठी फोन येतात समोरून, म्हणजे काय तर पर मंथ तुमच्या चेहऱ्याचं एक हे तयार केलं जातं रिपोर्ट आणि त्याच्यामध्ये काय प्रगती आहे काय नाही. आता सगळ्या गोष्टी झाल्या, पण यामध्ये तुम्हाला वाटेल की बाबा पैसे किती पे करायचे असतात वगैरे, तर जे ॲप डाउनलोड करायचं आहे ते फ्रीमध्ये आहे, डॉक्टरांशी चर्चा करणं फ्रीमध्ये आहे, फोटो देणं फ्रीमध्ये आहे. फक्त आपल्याला चौदाशे नव्याण्णवच्या किटचेच पैसे द्यायचे आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही पर मंथ म्हणजे आता बाहेर जर बघायला गेलं तर पर मंथ आपल्याला तसं काही नसतं, प्र म्हणजे प्रत्येक महिन्याला नवीन केस पेपर असतो डॉक्टरांकडे गेलो तर, पण इथं तसा कुठलाही केस पेपर वगैरे काही नाही आहे. पर मंथ तुमचा फॉलोअप घेतला जातो. तुम्हाला डाएट म्हणजे काय खाणं गरजेचं आहे, कसं असणं गरजेचं आहे, जरुरी नाही आहे की तुम्ही वरून लावताय, पण आतून तुमचं खानपान वगैरे ह्या गोष्टीवर सुद्धा डिपेंड असतं, म्हणजे आउटर आणि इन्नर. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जे आहे ते क्युअर स्किन करतं आणि त्यामुळे मी बऱ्यापैकी टेन्शन फ्री आहे. तर प्रोडक्ट वापरायच्या आधीचा माझा चेहरा बघू शकता आणि वापरल्यानंतरचा बघू शकता. पहिल्या शंभर ज्या ताई आहेत माझे सबस्क्रायबर वगैरे त्यांच्यासाठी ना कुपन कोड आहे P R A N J A L Pranjal hundred. हा जो कुपन कोड आहे ना, हा जर कुपन कोड वापरला तर शंभर रुपयाचे जे डिस्काउंट आहे ते मिळून जाईल. ताईनो मी आवरलेले आहे आणि आता निघूया. चला दादा वाट दादा वाट बघायला लागलेले आहेत. तर हिला ना खोबरं दिलंय खिसायला, तिला म्हणलं मी येते तोपर्यंत खोबरं तर खिस, तिला काहीतरी काम लागतंय. आता काय लावायचं सारखं काम, आपण बाकी तर काय लावू शकत नाही, म्हणून म्हणलं ते खोबरं जास्त साठलेलं आहे ते तेवढं खोबरं खिसून ठेव, थोडंसं खिसणार, थोडंसं तसंच ठेवून देणार फ्रीजला वगैरे. आणि बघूया थोडंसं काय काय बनवता येईल. बाबा चल ना पटकन चल, बंद होणार आहे त्यांचं, आठपर्यंत यायला सांगितलंय.
चष्मा करते त्याला खुर्ची द्यायची असते.
हम्म. बसते का नाही?
येस, बरोबर आहे.
त्याला बसते, बरोबर बसते. हा थोडंसं लूजच असू दे बरं का.
हो, लूज आहे बघ.
हा असं दे बघू.
छोटे तिचे.
कोणती ही?
हम्म.
ही साडेसहाशे रुपये.
हा, ही मोठी आहे.
मोठे आहे.
ही बघा, ही मला बरी वाटते.
ही निळी.
ही पण ही मोठी आहे है ना वाटतं.
हम्म.
हे तीन तीन कप्पा असणार सगळ्यात.
एक दोन तीन आहे.
हम्म. <laughs> तुमचं आहे तर तुम्हीच घ्यायचं. चला
त्यानं तर काय शाळा केली माहिती, सगळं माझ्याकडे दिलं आणि स्वतः एकटं.
हा चला चला आरू. हम्म.
मम्मा, आपण इथं बाजार नाही करायला आलोय. हा. यार, इथं सगळीकडे एसी आहेत.
बॅगा खरेदी केल्या, त्याच्यानंतर त्यांचे स्कूलचे कपडे वगैरे जे आहेत ते खरेदी केले आणि त्याच्यानंतर मग छोटं मोठं साहित्य जे काय लागतं ना ते सगळं घेण्यासाठी, बाकी गेल्या वर्षीचं थोडं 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 काय काय साहित्य आहे ते वगळता जेवढं गरजेचं आहे तेवढं आता घ्यायला आलेलो आहोत. हे कुठं आहे, हा मॉल जो आहे ना हा कुठं आहे, कारण मला कमेंट येतात दरवेळेला. तर कणेरीमध्ये येतो, ज्यावेळेला तुम्ही कमान हे करून जाता ना तर तिथं आहे.
नको प्लास्टिक नको मम्मी. हा, छान आहे.
त्यांना काय फक्त चपाती भाजी घ्यायची.
पप्पांना तुम्हाला घेतलं असलं तर
तर चपाती घालायची कुठं?
खालती जागा भरपूर आहे, कुठं घालायचे तिथं घाल.
इकडं सेमच आहेत सगळे.
त्यात वेगळं दाखवलंय, फोटो वेगळा आहे.
उलट उघडलेस का? हा.
तर बाय कुठं
अरे
यात कशाला वाटलं तुला?
ए नको मम्मी, ते बारक्या बाळांचं
ते ते चांगले आहेत.
मला नको.
अगं स्टील आहे यात, सेफ आहे स्टील.
मग त्यात नाही
त्यात प्लास्टिक येतंयच ग. येणार बघू तिथं.
तेच घ्यायचं का?
हा चॉकलेट ना.
गुरु जास्त थंड वगैरे काय राहत नाही.
चालते, थंड कोण घेऊन चालले?
आम्ही आलेलो घरात, जे काय काय आणायचं सगळं आणले. आता फक्त राहिल्या बुक्स आणि वह्या, नोटबुक आणि वह्या राहिल्या. तेवढं आता उद्या स्कूलमधून घ्यायचं, म्हणजे पुस्तकं, त्यांची कपडे, बॅगा.
त्यात काय कपडे हे बॅग आहे
हा कपडेच भरपूर आहेत, तीन तीन ड्रेस आहेत त्यांना.
का?
बुधवारचा वेगळा, शनिवारचा वेगळा, बाकीच्या वारचं वेगळं.
रोजचा वेगळा.
हम्म तीन तीन ड्रेस आहेत. असं चला आता दहा वाजलेले आहेत. दिसते इकडं. मला ना जायचं आहे आता, चपात्या करायच्या आहेत, भाजी आहे थोडीफार, थोडं श्रीखंड आणलेलं होतं, त्यामुळे मी पटकन आता पहिला भाजी क चपाती करून घेते आणि नंतर जे काय असेल खरेदी बघूया. जेवणं खाणं वगैरे झाले, पावणे अकरा वाजलेले आहेत. नंतर दाखवेन मी टायमिंग. पण हो, आपण आता स्कूलसाठी काय काय आणलं, नवीन स्कूल, सगळं नवीन, सगळं चेंज झालं. पण जसं म्हटलं की बॅगा वगैरे गेल्या वर्षीच फाटलेल्या होत्या सगळ्या, काय काय जागी टिप्पा मारलेल्या होत्या त्या.
पेन.
त्यामुळं बॅगा चेंज केल्या. बाकी टिफिन जे होते ते त्यांचे रेग्युलर होते. पण आता कसं आहे ना, ही जी स्कूल आहे ना यामध्ये थोडंसं जेवण एक्स्ट्राच पाहिजे, कारण आधीच्या स्कूलमध्ये ना चिऊ सकाळी काहीतरी खाल्लं खाल्लं न खाल्लं जायची स्कूलला, कधी डबा नेत होती कधी नेत नव्हती, तिच्या मूडवर होतं.
कोलगेट आहे.
पण तिथं कसं होतं की ती सव्वा बाराला सुटत होते तिथं सकाळी गेली की. पण आता तसं नाही. आणि हा काय करायचा, दुपारचं जेवायचं वगैरे आणि हा जात होता, त्यामुळे असं एवढं हे होत नव्हतं. पण त्यामुळे मला डबे चेंज करावे लागले. डबे असे घेतलेले आहेत की ज्याच्यामध्ये जास्त क्वांटिटी असेल.
ते डबे नाही, ते शूज आहेत.
हे शूज आहेत, डबे कुठे आहेत? ब्लॅक आणि व्हाईट शूज आहेत, बघू आणि इकडं
काय आत मऊच लाग.
दे की.
हा.
तर हे आहेत, आपण कुठले आणले, सेलोचं टिफिन बॉक्स आहेत.
जेवण न्यायला जेवणाच डबा.
हा हा तर ह्याला घेण्याचं कारण म्हणजे काय, तर कधी कधी ना आपण डब्यामध्ये काय काय देणार आहे पदार्थामध्ये ना, समजा काय तेल असो पाणी असो कधी एक्स्ट्रा झालं तर ना गळत होतं.
दो
हे जे आहे ना आता जे काय असेल ते याच्या आतमध्येच होईल, म्हणून म्हटलं पहिला एक्स्ट्रा पिशव्या हँडल करण्यापेक्षा आपलं हे घेतलेलं बरं, ज्याला वरती काय म्हणतात ह्याला, ह्याला काय म्हणतात, कवर पण आहे, आतले डबे. आणि हो, डबे घेताना पण आम्ही भिवून आणि बॉटल पण भिवून घेतलेत, कारण खूप साऱ्या त्यांच्या कमेंट असतात की प्लास्टिक यूज करू नको, प्लास्टिक वापरू नको. त्यामुळं विचार केलता की घेतलं तर पूर्ण म्हणजे सेफ प्लास्टिक घ्यायचं किंवा स्टील असणारं घ्यायचं. तर हे बघू शकता, आता हे जे आहे वरती काय लीड, ही सेफ आहे. आणि हा डब्बा हा बघू शकता, याच्यामध्ये आरामात तुमच्या दोन तीन चार चपात्या बसू शकतात. आता तेवढं काय खाणार नाही सोडा, पण मी सांगते रे क्वांटिटी जास्त आहे, म्हणजे क्वांटिटी जास्त बसू शकते या हिशोबाने आहे.
त्यापेक्षा जास्त.
आणि ह्याला
सर्व खायला घातले.
हा घातले ना
तुम्हाला माहिती
पाणी ठेवले.
भैया फळ आणि दोन स्पून, कुठलं ते नेत नाहीत, मीच घरात वापरते.
पाणी ठेवलं काय खाल्ल्यावर?
आणि हे डबे भाज्यांसाठी मला छान वाटले डबे. आणि जास्त असं खाचा खोचा असणारे डबे म्हणा बॉटल म्हणा शक्यतो न घेतलेल्या बऱ्या. तर आता हे काढून किंवा सकाळीच धुते है ना. आता कुठे लय वेळ झालाय, अकरा वाजलेले आहेत. ब्रँड बघून घेतलेला आहे, म्हणलं जाऊ दे आता ही नवीन. त्या स्कूलमध्ये त्या त्यावेळेला आम्ही काय काय डबे वगैरे घेतलेले, दोन तीन वर्ष वापरलेले होते. म्हणलं आता इथं काय नाही, तेच घेतलेलं बरं. त्याच प्रकारे ह्या बॉटल प्लास्टिकच्या खूप क्वालिटीच्या, याच्यापेक्षा जास्त प्राईसच्या होत्या, पण नको म्हटलं. पुन्हा आणि कमेंट येणार की ताई कशाला घेतलं कशाला घेतलं. तर मी म्हटलं जे सेफ आहे, ज्याला बाबा बोललं जाणार नाहीये हे कशाला, त्यापेक्षा तेच घेतलेलं बरं. सहाशे सातशे रुपयाची एक एक बॉटल होती, ज्याला पूर्ण सेफ होतं, पण नाही घेतलं. हे कितीला बसले आपल्याला?
हे जवळजवळ साडेतीनशे हम्म साडेतीनशे रुपयाला बसलेलं आहे.
किती किंमत आहे ग? साडेतीनशे. हलकी आहे म्हणतो ना, हजार रुपये म्हणतो.
हम्म हजार रुपये ते जाड असते त्या ग. आणि यांना काय करते हजार रुपयाच्या बाटल्या देऊन, कधी चुकून कुठं टाकून आली तर अवघड व्हायचं.
जाड. हा.
सोबतच ह्या बॅगा आणलेल्या आहेत, स्कूल बॅगा. ही कशी बसली आपल्याला स्कूल बॅग? सहाशे रुपयाला बसलेले आहे.
एक
कॅन्टीनमध्ये संदीपच्या मिळतात. मला खूप कमेंट येतील, पण मी तुम्हाला खरं सांगू, मी आत्तापर्यंत म्हणजे माझ्या मते आत्तापर्यंत संदीपनं स्वतःहूनच काय एकदा दोनदा आल्यानंतर कॅन्टीन दिला असेल एक दोन, बरोबर ना? नाही तर मी कधीच त्याचा कॅन्टीन कॅन्टीन कार्ड इथंच असतं, पण मी कधीच म्हणजे पहिल्यापासून जेव्हापासून तो भरती झालाय तेव्हापासून त्याने इथंच ठेवलेलं आहे कॅन्टीन कार्ड. सागरला वगैरे घेऊन गेलं तर तेव्हा मिळत होतं. आता नियम बदलला आहे, पण आता संदीप जरी आला तर मी कधीच आणलेलं नाहीये.
अगं बाई, मुलांचा पोरांचा
मला खूप कमेंट असतात की ताई तुझा भाव आर्मीमध्ये आहे, तू बॅगा घेऊ शकते, खूप साऱ्या वस्तू तिथं मिळतात.
काही नका ते.
पण तुम्हाला खरं सांगू का कोणास ठाऊक, म्हणजे असं वाटतं की नको, जे आहे ते आहे बरं, बाकी ते असं नाही की त्याचं कार्ड आहे त्यानं सांगितलेलं आहे, पण असू दे ठीक आहे.
ए वाटी आण ग, एक वाटी.
पण मी पहिल्यापासून नाही काय एखाद्या बिस्किट गोळ्या चॉकलेट एक दोन वेळा असं काहीतरी आणलं असेल, साबणा वगैरे मला आठवत पण नाहीये, पण असेल एक दोन वेळा तो आल्यानंतर कधी दा तुमच्या दादाला वेळ मिळाला गेली असतील, एकदा गेलती, माझ्यामध्ये शेअर पण केलेलं आहे मी.
शेत एक काढली एक बाय.
अन्यथा मी जात नाही आहे, ते आपलं बरं असतं असं वाटतं मला पहिल्यापासून. म्हणजे आता त्याला भरती होऊन किती दिवस झालं, त्याला भरती होऊन किती दिवस झालं, माझ्या मते आपण रेंटच्या घरात होतो तेव्हा भरती झालेला आहे तो संदीप. संदीपची एक स्टोरी सांगते. रेंटच्या घरात आपण होतो ना तिकडं, त्या घरात भरती झालता, पण तुम्हाला काम चांगलं मिळालेलं होतं त्यावेळेला ना, दादाचं पण सगळं छान होतं, लक लागलेलं होतं. आणि त्यावेळेला भरती झाला आणि आपण नवीन घर बांधलं होतं. नवीन घर बांधलं तर नवीन सोफा नवीन सगळं आपण त्या घरामध्ये घेतलेलं होतं आम्ही. आणि ना हा ट्रेनिंग एक वर्षाचं पूर्ण केला, संदीपला ट्रेनिंग होतं हैदराबादला, एक वर्षाचं पूर्ण ट्रेनिंग केलं. आणि ट्रेनिंग करून पहिला माझ्यापाशीच आलेला तो. आणि पहिला आला तर आला, दोन तीन दिवस राहिला होता आणि त्याच्याबरोबर घेऊन आला ढेकणं. <laughs> आज सांगताना हसा येते, ते ढेकणं घेऊन आलेला होता तो. एकदम मला दोनदा म्हणले लागत आई खूप ढेकणं आहे ती, बा खाटाखाली आहेत, गादीत आहेत, असं तसं, पण कोणाला ढेकणं म्हणजे काय आणि एवढं त्रासदायक काही माहीत नव्हतं. आणि त्यावेळेला तो आला, तीन दिवस होता, चौथ्या दिवशी तो गेला आपला, कारण ट्रेनिंग झालेलं, आता पुढे जिथं कुठं असेल पाठवतील तिकडे जाणार होता. आणि पुन्हा आपल्या घरात महिना दोन महिना त्या ढेकणाची झाली पिल्ली वगैरे, रातभर यायची आणि फक्त मलाच चावायची. मी ओ पॉझिटिव्ह आहे, मलाच चावायची, तुला कमी चावायची मलाच चावायची.
मला पण.
ही हात ना पूर्ण फोडून काढायचा. हा म्हणजे कुठनं आली ढेकणं, कुठनं आली ढेकणं, का तर घर तर नवीन होतं. नंतर कळलं की संदीप जिथं होता तिथंच भरपूर ढेकणं होती. असो, संदीपच्या आठवणी होत्या, ढेकणांची आठवण झाली. दुसरी बॉटल जी आहे ती ही आहे, पेन. कशाला आणले तो?
मला एक आहे, पप्पा नाही काय.
माझं ते बॅगेत ठेव माझ्या.
अहो मला वाटलं मला पुसायला आणलं तर.
जा तिकडे.
पहिल्यांदा दादा कॅमेऱ्यासमोर वरडताना तुम्हाला दिसली.
ए मम्मी, ते पेपर दे की.
तुला सगळंच कमी पडतंय.
त्यातलं ही एक राहिलं हे बघ कागद.
पेपर दे की.
आणि हो, हे ना हे आणलेलं मी टिश्यू पेपर आणलेले.
टिश्यू.
सोबतच ही बॅग आरूची आहे.
माझी कुठे?
नव्वद रुपयाला हा शर्ट होता.
आर्यनचा आहे.
काय कुणास ठाऊक त्यांना आवडला, त्यांची इच्छा
पप्पाने दिला.
आणि आर्यनचं नाव ह्यांचं आहे,
झाली घ्यायची, त्यांनी घेतला.
इथं इथं आहे माझं.
नितीनचं आहे.
मला नाही बाबा, मी नाही घालणार. मी माझे जर जुने व्हिडिओ बघितले तर एकदा दोनदा आहेत जे काय कुणास ठाऊक तुमच्या दादाला ना एकदा हौस झाली ती हे घाल हे घाल म्हणून.
मी घालणार येऊन. खरं खरंच छान आहे. नेट आहे घालणार. नेट घालणार.
एक मला प्लाझो आणि एक टी शर्ट अवशेनं जबरदस्तीने घेतला होता.
दिसत दिसत नाही.
मी एकदा त्याच्यावर व्हिडिओ पण बनवला आहे, पण मला नाही ते आवडलं. त्याच्यानंतर मी ऑन कॅमेरा पण नाही, ऑफ कॅमेरा पण नाही.
सोनं झालं.
आता साडे अकरा सव्वा अकरा वाजलेले आहेत. मी व्हिडिओ एंड करते. ताईनो, आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.